माझं माईक कनेक्ट झालं नव्हतं, माझं लक्ष गेलं नाही त्या गोष्टीकडं. मार्केट हा जतचं मोटर मार्केट सॉरी जतचं बाजारपेठ हा देऊया. मंगळवार आहे त्यामुळे जर जास्त चहा खपते माझं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्लॉगमध्ये. आज तारीख आहे 5 तारीख आहे, आज मंगळवार आहे आणि मंगळवार असताना पण आज हां इथं बघा आमचे मालक सलमान मालक. माझं स्क्रीन जरा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. आज आपण आत्ता पुन्हा एकदा चहा विकाले. आज मंगळवार आहे. मंगळवार किती तारीख आहे आज? आज 6 तारीख आहे भावांनो. आणि हे आहेत आमचे सलमान मालक आहे. हो सलमान मालक येतो. तर भावांनो आता आपण मग चहा देऊन झाले आपलं आणि आपण इथनं मंगळवार आहे त्यामुळे जरा जास्त गर्दी मला तर काय दिसत नाही आज, किंवा नंतर गर्दी होईल. भावांनो हे आहे जतचं मटण मार्केट, सॉरी जतचं बाजारपेठ. आज मंगळवार आहे त्यामुळे गर्दी जास्त असते, कारण आज बाजाराचा दिवस असतोय. खूपच कमी दिसायला पब्लिक आज मला, कारण आज मंगळवार आहे पण सकाळी आता सध्याला 10 वाजले तर त्यामुळे कदाचित आज लोक कमी आहेत. आणि <clears throat> मला या असं काय कारण वाटतं, पण नंतर गर्दी वाढते. माझा मित्र काय नाव रोहित, रोहित दादा, यांचं सरनेम विसरले आपण. रोहित काय म्हणताय?
काय नाही बघा, तुमच्या कसं काय चालू आहे मग विषय?
हे ब्लॉगिंग चालू आहे आमचं, तुम्हाला तर माहितीच आहे की आमचं सगळं.
ब्लॉगिंग चालू आहे. ते विषय माहितीच आहे.
हां हां म्हणून कदाचित मगाशी माझं माईक कनेक्ट झालं नव्हतं, माझं लक्ष गेलं नाही त्या गोष्टीकडं. आता पुन्हा कनेक्ट केलंय. ह्याचं नॉईस कॅन्सलेशन आता ऑन केलंय, कारण मला हे जो माईकचं नॉईस कॅन्सलेशन एवढं काय आवडलं नाही. घेताना मला खूप भारी वाटलेलं, पण आता सध्याला म्हणाले का यार जरा चांगलं घ्यायला पाहिजे. 2000 झालं का फोटोनिक्सचं हे, पण तेवढं काही खास क्वालिटी देणार मला.
भांडे काय
हां पण आता सध्याला आपण बघू शकता हे जतचं मटन मार्केट. हा जतचं मटन मार्केट, हा जतचं मटन मार्केट सॉरी जतचं बाजारपेठ. जतचं बाजारपेठ आज जरा लईच मोकळं मोकळं दिसायला मला तर, नाहीतरी गच्च भरलं असते काय टायमाला तर. पण आज काही कारणामुळे जरा बंद, आपलं काही कारणामुळे थोडं जरा कमी भरलंय, पण ठीक आहे चालेल बाबांनो. आणि आता आपण जाऊया चहा विका, सगळ्यांना चहा देऊया. मंगळवार आहे त्यामुळे जरा जास्त चहा खपते माझं आणि त्यामुळे जरा जास्त फायदा पण होतो. पण आता तर भावाने इथं चहा देत होतो मी आणि हे भाऊ म्हटलं की बाबा आमच्याकडे पण जरा कॅमेरा करता घ्या, आम्ही पण जरा कौतुक करत होता. आणि ते अण्णा म्हणायला लागले पूर्ण जतला गावाला येड लावले मी, पण खरंच येड लावले मी तुम्हाला. हे भावानं इथं चहा देऊन झाले आपलं, जाऊया चला. लई टाइमपास झाला एका दिवसासाठी. तर भावांनो आता आपण मटन मार्केटमध्ये चहा आपलं काय यार मटन मार्केट यायला चालू तोंडाचं. आता आपण बाजारात सगळ्यांना चहा देऊन आले आणि आपलं काय ते गर्दी जरा ठीकठाकच आहे आज. बघायचं जमेना कारण तिथं गर्दीत जरा मी अजून अनकम्फर्टेबल आहे, काय जरा ते बरं वाटत नाही मला. हा ना आता ठीक आहे. बोल बेटा.
पण आता इथे दोन ठिकाणी अजून चहा देऊन मला शिवकृपाकडे पण जायचं, आपलं मार्केटासमोर, आणि तिकडे जायला मला लेट झालं आहे. ठीक आहे, तरी काय ते करूया. हो नो, आता एक गोष्ट कळायला, आता एक गुड न्यूज झाली की जे आपलं मागच्या महिन्यात 25 तारखेला झापूक झुपूक पिक्चर रिलीज झाला होता, तिथं मला पिक्चर टाकीत एका KTM बॅगचे चावी सापडलेले. तर आता एकट्याचा फोन आला मला की बाबा हां ते चावी त्याची आहे का, आणि तो भेटून घेऊन जा म्हटलं त्याला. पण आता प्रॉब्लेम हे झाला की मला माहिती आहे ते घरी आहे की नाही, तर आता जाऊन आधी घरी बघायचं, ते असेल तर त्याला फोन करून सांगतो की हा हाय माझ्याकडं, ये घेऊन जा, नसेल तर माझं काय चुकलं नाही आता. तर भावांनो आता आपण आले मार्केटासमोर आणि विषय असं झाला आहे की इथं शिवकृपाला मी चहा द्यायला आलतो आणि माझा चहा संपायला आलाय. तर आता प्रॉब्लेम एवढंच आहे की बाबा तिथे चहा देतात तर संपून आहे चहा, मला वाटत नाही संपेल, पण आता संपलं ना तर अवघड होईल. हा पुन्हा इथं पण चालत आहे ना जरा अवघड आहे माझ्यासाठी, आणि गाडी पण येत ना मला, म्हणजे नाही येत मला गाडी, तर त्यामुळं मला अजून जरा जास्त त्रास होईल. त्यापेक्षा नाही बाबा काय अडचण आली नाही. चहा तिथं चहा सगळ्यांनी दिले आपण, अजून एक 4-5 कप चहा उरले फक्त. आता ती आता एका ठिकाणी संपवायचं आणि त्यानंतर ना घरी जायचं. मम्मीला सांगतो आता फोन करून की बाबा मम्मी चहा करून ठेव. तर भावना आता मम्मीला फोन आलेला की मम्मी चहा करायला घे, पण मम्मी म्हणले की घरी दूध संपले, तर आता मला दूध घ्यायला जायला लागेल. आणि बेस्ट पार्ट हे आहे की बाबा ना दूध घ्यायला मला जास्त लांब जायला लागणार नाही, इथनं सरळ खाली जायला लागणार नाही, इथनं सरळ खाली जायला लागणार, कारण इथं खाली आपलं दूध घेतोय आम्ही कायम विजयनगरला, त्यापेक्षा आता इथं दूध घ्यायचं आणि डायरेक्ट घरी जायचं. आपण विजयअण्णा दुकानात आलोय आणि हे आहेत विजयअण्णा. विजयअण्णा नमस्कार. आणि विजयअण्णांना आपण चहा पण दिलाय आता, तर आता चहा पण दिलाय, आता दूध घेऊया 5 लिटर आणि घरी जाऊया. आता डेली व्लॉग सुरू होईल ना, ते आधी असं करत होतं ना, आता असं करायला. हां तर भावांनो 5 लिटर दादा दूध काढून ठेवले, पण आता माझं डोक्यात होतं की ह्या भरू सगळं आणि जाऊया घेऊन, पण ह्या तर बसणार नाही तेवढं, त्यामुळं ह्या कॅरीबॅगमध्ये भरणार ते आपण आणि त्यानंतर ना घेऊन जाणार घरी. पण 5 लिटर दूध लय त्रास देणार मला तरी. तर आता 5 लिटर दूध, पैसे संध्याकाळी किंवा सगळं. भावना खूपच हेवी आहे, भावना खूपच हेवी आहे हे. तर भावांनो हे सगळं दूध, किटली आणि हे तर चहा पण दिला अण्णाला, पण अण्णाला लय पैसे झाले आता. हा भावांनो हे आता घरी घेऊन जायचं आपल्याला. आणि एवढा जर रोज उचलायला लागलो मी तर एक दिवस बॉडी बिल्डर बनलो. माझ्यावर सिक्स म्हणते का, सिक्स पॅक. तर भावांनो आता एक लपडं आलाय की एका हातात धरलोय मी आणि एका हातात काय सोचवाय ना मला, त्यामुळे आता हे दोन्ही हातात धरतो आणि त्यांना घरी घेऊन जातो. त्यामुळं हे ब्लॉगिंग काय करता येणार नाही, नंतर बघा. अरे राजा माझा मित्र, एक मिनिट थांबा. भावांनो एवढे दमछाक करून आता घरी आले शेवटी. आता बसतो जरा 5 मिनिट 10 मिनिट, मम्मी तोपर्यंत चहा करून देते, त्यानंतर पुन्हा होणार जाऊया.
आपलं वाऱ्याच्या खाली बसले आता, त्यामुळे जरा बरं वाटतंय. मी आज असल्या चहा करायला. ठीक आहे. तर भावांनो आता चहा गरम झालेला आहे मम्मीचा आणि मम्मी आता बाहेर गेला, पण आता 11 वाजले तर आणि तेवढ्यात मी जरा चहा बिस्किट पण खाऊन घेतलं. आता सकाळचा नाश्ता एवढंच आहे माझ्यासाठी. आणि हे बघा, हे काळा भाडा, त्याचं काम चालू आहे त्याचं, तर त्याला काम करू दे. आपण आता दरवाजा लावून जाऊया. रोहितला चहा प्यायला होतं म्हणून रोहितला चहा द्यायला आलो आपण. आणि इथं आपले मराठा कलेक्शन, मराठा कलेक्शनचे मालक पण आहे तिथं. हा रोहित मराठे साहेब, साहेब नमस्कार. हां साहेब काय तर भावांनो रोहितला आणि मराठे साहेबांना चहा देऊन आलो, चहा देऊन झाले आपला पैसे द्यावे. हा ठीक आहे भावांनो. तर भावांनो आता आपण चाललोय मारुती मंदिरकडं आणि आपल्याला मला स्टँडकडे पण जायचं होतं, पण तिकडचं गिऱ्हाईक आता नंतर करायला लागेल, कारण अजून इकडचं गिऱ्हाईक जरा फोन लावलं मला आणि यांचं टायमिंग पण झालंय, तर ह्यांना आधीच जाऊन देऊन येऊया, त्यानंतर स्टँडकडे जाऊया. तर भावांनो आता इकडं चहा देऊन झाले आपलं मारुती मंदिर बसतं. आणि एक अजून गोष्ट होती, मारुती मंदिरचं एक ब्लॉग मी केलं म्हणजे हनुमान जयंतीचं, पण ते अजून एडिट करायचं राहिले माझं, ते पण आता एडिट करून टाकायला पाहिजे आपल्याला. आणि हे तर बघा, हे म्हातारला आपण चहा दिला सध्याला. काय म्हणतो म्हातारा?
म्हातारा म्हणतोय ना
हा, केस पांढरे, केस काळे आहेत भावांनो, पण दाढी बघू शकता तुम्ही पांढरे आहे, कारण म्हातारा झाला आता. <laughs> ओके म्हातारे, आता हे मालकाला दिसणार बघा तुमच्या, हे मालकाला दिसणार तुमच्या. हा की तुम्ही माझा चहा प्यायलाय दिसते की मला बघते तुमचा व्हिडिओ आमचा. हा तर भावांनो आता म्हाताराला पण चहा देऊन झाले, आता आपण जाऊया. हा तिकडे सगळीकडे चहा देऊया, त्यानंतर ना बाकीचं करता येईल आपल्याला कारभार. आज मंगळवार असल्यामुळे जास्त गर्दी आहे, त्यामुळे मी जास्त रेकॉर्ड करायला नको म्हणाले, कारण उगाच पंगे घ्यायला नको लोकांसोबत. भावांनो ही आहे आपलं काय ह्याला म्हणतात, या गल्लीचं नाव काय आहे? हा तर भावांनो आता सध्याला आपण तेली गेले आहे आणि तेली गेले झाल्यानंतर असं वाटलं की हा आज मंगळवार आहे, चहा घेणार का? चहा बरं आणि हा तेली तर इथे गर्दी तर आहे, बाकी ठिकाणी तर गर्दी पण नाही. आणि इथं दादा मोबाईलवर बसलेत. दादा नमस्कार. तर भावानं दादाला चहा दिलाय आणि आता आपण जाऊया. आणि तेली गेली तर जरा गर्दी तर आहे, त्यामुळे मला वाटले बाबा हा आज मंगळवार आहे, पण बाकीच्या ठिकाणी आज गर्दी जास्त नाही आहे, त्यामुळं हा पण आज जरा काय म्हणतो मंगळवार मंगळवार सगळं नाही आज. दादा नमस्कार. हा तर भावानो आपण आता मटन मार्केटमध्ये मामूली चहा देऊन आले, मामूली चहा देऊन आले, पण अजून चहा संपला नाही आहे माझं, त्यामुळं आता मी स्टँडकडे जातो, तिथं जाऊन चहा संपून येतो. आणि सकाळपासून स्टँडवरती एक पण फेरी मारलं नाही अजून, कारण मध्ये तिथं चहा संपलेलं माझं मार्केटपाशी पोचल्यानंतर, त्यामुळे आता स्टँडकडे जायचं, तिथं जाऊन चहा द्यायचं, बघायचं त्यांनी सकाळपासून मिस केलं की नाही. मला सकाळी माझा तिथला कस्टमर फोन पण लावला, पण काय जाता झालं नाही तिकडं. आता जाऊन बघूया भावांनो. तर भावांनो हे अमोल दादा ह्यांच्यासोबत ह्यांनाच मगाशी चहा द्यायला गेलो मी. आणि हे आहे दारूवाले म्हातारे, हे आहे दारूवाले म्हातारे, पिला नाही ना तेवढं दारू पिला म्हातारे.